काही दिवसांपूर्वी कतारमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आलेले आठ भारतीय नौदलातील अधिकारी सुखरूप भारतात परत आले. यापूर्वी त्यांची शिक्षा कमी करण्यात आली होती, मात्र त्यानंतर त्या अधिकाऱ्यांची सुटका करण्यात आली आहे. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांचं सर्वत्र कौतुक केलं जात होतं. तर Shahrukh khan काही दिवसापूर्वी कतारमधील दोहा येथे होता. तो स्पेशल गेस्ट ऑफ ऑनर म्हणून तिथं गेला होता. या भेटीदरम्यान त्याने कतारचे पंतप्रधान शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान बिन जसीम अल थानी यांची भेट घेतली. किंग खान आणि पंतप्रधान यांचा फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरलही झाला होता. पण आता भाजपचे नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी मात्र नौदल अधिकाऱ्यांच्या सुटकेचे श्रेय मोदी सरकारला न देता बॉलिवूड अभिनेता Shahrukh khan याला दिल्याने एकच खळबळ उडाली. सुब्रमण्यम स्वामी यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत मोदींनी आपल्यासोबत चित्रपट स्टार Shahrukh khan याला कतारला न्यावे, केंद्रीय परराष्ट्र मंत्रालय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे कतारच्या शेखांचे मन वळवण्यास अयशस्वी ठरल्यानंतर शाहरुख खानला त्यांनी विनंती केली की त्यांनी हस्तक्षेप करावा. अशा प्रकारे आपल्या माजी नौदल अधिकाऱ्यांची सुटका करण्यासाठी कतारच्या शेखांसोबत एक अत्यंत महागडी डील पूर्ण झाली. सुब्रमण्यम स्वामींच्या ट्विटनंतर सगळीकडे एकच खळबळ उडाली आणि याचं श्रेय काही जण शाहरुखला देऊ लागले तर काही जण ट्रोल करू लागले. पण यामागील नेमकं सत्य काय? तर या दाव्यानंतर अभिनेता शाहरुख खानच्या टीमने भाजपच्या माजी नेत्याचे दावे फेटाळत एक निवेदन जारी केलं आहे. तर कतारमधून भारताच्या नौदल अधिकाऱ्यांच्या सुटकेमध्ये शाहरुख खानच्या कथित भूमिकेबद्दलच्या रिपोर्टबद्दल शाहरुख खानच्या कार्यालयाचे म्हणणे आहे की त्याच्या सहभागाचे असे कोणतेही दावे निराधार आहेत. हे काम फक्त भारत सरकारच्या अथक प्रयत्नानंतर पूर्ण होऊ शकलं आहे. यामध्ये मिस्टर खान यांचा कुठलाही सहभाग नाही. शाहरुख खानच्या व्यवस्थापक Pooja ददलानी यांनी इंस्टाग्रामवरती यासंबंधीचे निवेदन शेअर केले आहे. तर Pooja ददलानी यांनी पुढे लिहिलं की आम्ही हे देखील स्पष्ट करतो की डिप्लोमसी आणि स्टेट फ्रॉड संबंधित प्रकरण आपल्या नेत्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे पूर्ण केलं. मिस्टर खान अन्य भारतीय नागरिकप्रमाणेच मिस्टर खान यांनी देखील भारतीय नौदलाचे अधिकारी सुरक्षित परतल्याबद्दल आनंदी आहेत आणि त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. एकूणच शाहरुख खानच्या टीमकडून खुलासा केल्यानंतर हे स्पष्ट होतं की सुब्रमण्यम स्वामी यांच्या दाव्यात काही अर्थ नव्हता. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.